Jungle. Audio Jungle.
आता महायुतीचे जे काही दिग्गज मंडळी आज आपल्या जिल्ह्यामध्ये येत आहेत आणि ते आज उघड उघडपणे बहुजन विकास आघाडीवरती जे आरोप प्रत्यारोप करत आहेत, ह्या सगळ्याचा काही फरक होणार आहे का? काय वाटते तुम्हाला?
मी जनरली कोणाचं नाव घेऊन येत नाही, पण बेडूक, डुक्कर बिक्कर असे ज्यावेळी येईल, उपमा द्यायला लागलं, शरम वाटते मला. का सुसंस्कृत घराण्यातले तुम्ही आहेत, सुसंस्कृतपणे तुम्ही पालघर जिल्ह्याकरता काय केलं ते समजा. कुठे अंगणवाडी सेविकांना जमवायचं, चिन्ह लावायचं, कुठे आज पालकमंत्र्यांनी सगळ्या कॉन्ट्रॅक्टरना बोलवलं, सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवलं, कोटीन कोटीच्या मागण्या, काय पद्धत चाललाय? कुठे जाणार आहेत पैसे घेऊन तुम्ही? माझा ताकद माझी कार्यकर्ते, माझे कार्यकर्ते ठाम आहेत. तुमचे पैसे तुम्हाला लखलात. त्या कॉन्ट्रॅक्टरची, अधिकाऱ्यांची एक काम पालघर जिल्ह्यात होणार नाही. अधिकाऱ्यांनी असेच पैसे काढायचे कॉन्ट्रॅक्टरचे. जल जीवन मिशन, घर घर पाणी, घर घर करप्शन असं चालू केलेलं आहे. आवरा, कामं बघा. सगळ्या ग्रामीण भागातील लक्तर काढील मी. सगळ्या योजनांचा बोजवारा उडलाय, ते बघा. आमच्या पालकमंत्र्यांनी, PWD minister, कसलं वापरता तुम्ही? धन्यवाद.